सर्वांना जय शिवराय. इथे काही आपण भाषण ठिकाणी आलो, पण आपल्या प्रत्येक गावागावामध्ये जे आपल्या समाज बांधव आहे, फक्त मराठा समाज बांधव नाही तर 18 पगड जातीचे सर्व समाज बांधव हे आपल्या पाठीशी आहे आणि सर्वांनी एकोप्याने राहायचं, आपल्या आपल्यात वाद घालायचं नाही. आणि Manoj Jarange Patil हे 13 जुलैला छत्रपती संभाजीनगरला येत आहे आणि त्यांचा म्हणजे जसा 9 ऑगस्ट 2016ला मराठ्यांनी एक क्रांती मोर्चा काढला आणि त्याचा जगाने आदर्श घेतला, त्याच पद्धतीने त्याच्यापेक्षा डबल मराठ्यांची ताकद, कारण काही काही या सरकारला अजून आपल्याला हलक्यात घेत आहे समाजाला, आणि त्याचं आपलं आपण किती ताकदीने एकत्र येऊ शकतो, आपण किती आहोत, यांचं म्हणणं आहे आपली ताकद तेवढी नाही, तर ती आपल्याला दाखवून देण्यासाठी Manoj Jarange Patil यांनी मराठवाड्याचा दौरा 6 जुलैपासून चालू केलेला आहे. हिंगोली चालू होत, त्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, शेवट आपल्याकडं संभाजीनगरला आहे. 13 जुलै पवार सरकारला अल्टिमेटम आहे. जर सरकारने आरक्षण नाही दिलं तर Manoj Jarange Patil ही पुढची भूमिका सांगतील. तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीशी छाती करून खंबीरपणे उभं राहण्यासाठी आणि तुम्हाला येण्याचं निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही दुसऱ्या गावात जात आहे, तुम्ही हे विचार ऐकून प्रत्येक गावागावात आपल्या समाज बांधवांपर्यंत फोनद्वारे पर्सनल भेटून मुळं लावून सर्वांनी लेकरा बाळासह मित्र परिवारासह सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना घेऊन यायचं आहे, ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा.
सर्वांना जय शिवराय. आता त्या ठिकाणी आमच्या भावंडांनी सर्वांनी सांगितलं की आपण सर्व जाती धर्मातील मराठा समाजाने आपल्या कुटुंबासह परिवारासह मोठ्या ताकदीने 13 जुलै रोजी क्रांती चौक त्या ठिकाणी सर्वांनी Manoj Jarange पाटलांच्या नेतृत्वामध्ये जी महारॅली होणार आहे त्या रॅलीसाठी यायचं आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी आपण येत असताना आपलं सर्व या ठिकाणी जसं आपण मुंबईच्या दिशेने निघालो होतो, जसं आपण अंतरवाली सराटी येथे गेलो होतो, ते ऐतिहासिक अशी गिरीश मुकाबले ह्या दोन सभेत एका रॅलीची आणि आंतरवालीची गिरीश मुकाबले नोंद झाली, ओरडा गोल झालं. तसं या ठिकाणी ह्या छत्रपती संभाजीनगर येथील त्यांना तारखेचा झाला पाहिजे. म्हणून सर्वांनी जसं आम्ही तुमच्यापर्यंत आलो तसं तुम्ही गावागावात जायचं, घराघरापर्यंत जायचं आणि त्याचे जसं ज्यांना वेळ असेल तसं त्यांनी सर्व कामं बाजूला ठेवून त्या ठिकाणी फिरायचे, हे त्या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आपण इथं जमलेल्या सर्वांनी उद्यापासून बैठक सुरू करायची आहे. ज्या बाजूचे आजूबाजूचे गाव आहे त्यांच्यापर्यंत आपण निरोप पोहोचवायचा आहे, गाड्यांचं नियोजन करायचं आहे आणि पुढे नियोजन कसं आपल्या बांधवांना तिथे त्रास होणार नाही याचा आपण काळजी घ्यायची आहे. आणि घरातला प्रत्येक बांधव प्रत्येक आणि या तरुणांना इथे मी विनंती करतो की आपण आव्हान करतो की आपण मोटरसायकलची एक रॅली काढावी, या भागात काढावी आणि ज्याने नेतृत्वाखाली आपली समोर रॅली, शांतता रॅली निघाली त्या दिवशी आपण मोटरसायकलीच्या 200-500 गाड्या या भागात याव्या. तसंच ज्या गाड्या फोर व्हीलर उपलब्ध आहे त्यांनी सुद्धा एक रॅली काढून तिथपर्यंत यावे, हे सर्वांना आवाहन करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
ज्यांना यायचं सोबत ताफ्यासोबत चालू म्हणा.
ज्यांना पुढील गावासाठी ताफ्यासोबत यायचं आहे त्यांनी यायचं आहे, सोबत यायचंय आणि त्यांना गाडी आमच्या गाडीमध्ये काही जागा आहे तिथं पण ऍडजस्ट होऊ शकता, ते येऊ शकता. ज्यांना मोटरसायकल यायचं आहे पुढच्या गावाला जॉईन व्हायचं आहे. थांबतो.
अरे भाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
ते आचारसंहिता चालू असेल, आचारसंहिता झाली असेल ना तुम्ही?
आता मी 3 दिवस दौऱ्यावर आलो मी.
हॅलो.
क्या करेंगे तू?
आपलंच काय आहे?
Mike mike.
आवाज चेक कर.
आम्ही 2 तास लेट झालो म्हणजे.
बरोबर, जास्त संख्येने नाही, आजूबाजू आजूबाजू गावात ज्या तुम्ही सक्रिय आहे, बाजूला बी सक्रिय करा ना.
तसं आम्ही बी आता इकडे शेवगा गिवगा जळगाव.
हा.
हा. चला.
बस झालं ना भाई.